विधानसभा मतदारसंघासाठी उद्या दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी डी एम ओ गोडाऊन सातारा या ठिकाणी एम I D सीच्या जवळ त्या ठिकाणी होत आहे. त्यासाठी आठ वाजता सकाळी मतमोजणी सुरू होणार आहे. त्यामुळे निवडणूक अ, जे अ, काउंटिंगचे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण साडेसात वाजता हॉलमध्ये एंट्री देणार आहोत. एकूण सातारा दोनशे बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे चौसष्ट मतदान केंद्र असून चारशे चौसष्ट केंद्रावरील मतमोजणी ही वीस टेबलच्या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे साधारणतः आत्तापर्यंत प्राप्त झालेले दोन हजार सहाशेच्या आसपास पोस्टल बॅलेट आहेत, त्याचीसुद्धा काउंटिंग त्या ठिकाणी पंधरा टेबलवर होणार आहे. आणि त्याचप्रमाणे सैनिक मतदारासाठी आपण E T P B M S दिलेले होते, त्याची काउंटिंग ही पाच टेबलवर होणार आहे. या पद्धतीने एकूण चाळीस टेबलवर मतमोजणी होणार असून साधारणतः मतमोजणीचे निकाल बारा साडेबाराच्या आसपास अ, त्या ठिकाणी पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. सुरुवातीचा राऊंड हा आठ वाजता पोस्टल बॅलेटचा होईल, त्याच्यानंतर साडेआठ वाजता ई व्ही एम काउंटिंगची सुरुवात होणार आहे.
साधारण
बासष्ट सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये चोवीस राऊंड आहे.
सिक्युरिटीचा आपण काय बंदोबस्त केला होता?
सिक्युरिटीमध्ये या ठिकाणी स्ट्रॉंग रूमसाठी थ्री टायर सिक्युरिटी असते. त्याच्यामध्ये स केंद्रीय सुरक्षा बल, त्याचनंतर त्या ठिकाणी दुसरा जो कॉर्डन असतो तो अ, राज्याचा हरियाणाचा क- सुरक्षा बल आहे आणि त्यानंतर तिसरी कॉर्डन ही पोलिसांची आहे. असे थ्री टायरमध्ये ही सिक्युरिटी असणार आहे.
सर, पहिल्यांदा तुमचं मनापासून अभिनंदन की सर्वाधिक मताधिक्य किंवा मतदान झालेलं आहे, तर हे जनजागृतीचा फायदा झाला असं वाटतंय का?
हो, आम्ही राबवलेले स्वीपच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि या मतदानातून आपल्याला दोन लाख सतरा हजार सातशे मतं ही ई व्ही एमच्या माध्यमातून मोजायची आहे.
Okay sir.